रात्र होती काळोखी. पावसाची रिपरिप सुरू होती. रस्त्यावर फारशी वर्दळ नव्हती. एका निर्जन रस्त्यावरून एक टॅक्सी हळूहळू पुढे जात होती. टॅक्सीचे हेडलाइट्स अंधार चिरत रस्ता दाखवत होते. आत बसलेला ड्रायव्हर शांत होता, पण त्याच्या चेहऱ्यावर थोडीशी चिंता दिसत होती. त्या रात्री त्याला अजून काहीच कल्पना नव्हती की पुढे काय घडणार आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी भयकथा चॅनेलवर, जिथे आम्ही तुम्हाला घेऊन जातो अशा कथा आणि अनुभवांच्या प्रवासात ज्या तुमचं रक्त गोठवतील. ही कथा आहे एका टॅक्सी ड्रायव्हरच्या आयुष्यात घडलेल्या भयानक अनुभवाची. एका रात्रीच्या प्रवासाने त्याचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. ही कथा तुम्हाला एका गूढ प्रवासाला घेऊन जाईल, जिथे वास्तव आणि कल्पनेची सीमारेषा पुसली जाते. तर चला, या भयकथेची सुरुवात करूया. पण सावधान, कारण ही कथा तुमचं मन हेलावून टाकेल. पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकावर रात्रीची वेळ होती. रस्त्यावर अजूनही काही लोकांची वर्दळ होती, पण हळूहळू ती कमी होत चालली होती. प्रताप, एक साधा पण मेहनती टॅक्सी ड्रायव्हर, आपल्या टॅक्सीमध्ये बसून प्रवासी शोधत होता. रेडिओवर जुन्या गाण्यांची एक माळ सुरू होती. प्रतापने मागच्या काही दिवसांपासून फारसा धंदा केला नव्हता. आज रात्री तरी काहीतरी चांगलं मिळेल या आशेने तो थांबला होता. अचानक एका बाजूने एक स्त्री त्याच्या टॅक्सीच्या दिशेने चालत येताना दिसली. ती साध्या कपड्यांमध्ये होती. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता होती, जी प्रतापला लगेच जाणवली. ती टॅक्सीच्या खिडकीजवळ आली आणि म्हणाली, लोणावळ्याला जायचं आहे. तुम्ही नेऊ शकाल का? प्रतापने तिच्याकडे पाहिलं. रात्रीची वेळ होती, पण लोणावळा फार लांब नव्हतं. त्याने विचारलं, तुम्ही एकट्या आहात का? इतक्या रात्री प्रवास करणं सुरक्षित नाही. ती हसली आणि म्हणाली, हो, मला तिथे पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे. प्रतापने मान डोलावली.
ठीक आहे, बसा. ती मागच्या सीटवर बसली. प्रतापने टॅक्सी सुरू केली आणि लोणावळ्याच्या दिशेने प्रवास सुरू झाला. रस्त्यावर अंधार होता. पावसाचा आवाज टॅक्सीच्या आतही ऐकू येत होता. प्रतापने आरशातून तिच्याकडे पाहिलं. ती शांत बसली होती, पण तिच्या डोळ्यात काहीतरी विचित्र होतं, जे त्याला समजत नव्हतं. त्या रात्रीचा प्रवास आता सुरू झाला होता, पण प्रतापला अजूनही कल्पना नव्हती की हा प्रवास त्याच्या आयुष्यातला सर्वात भयानक अनुभव ठरणार होता. प्रतापने टॅक्सी सुरू केली. पावसाच्या थेंबांनी टॅक्सीच्या काचांवर आपटत एकसंध आवाज निर्माण केला होता. रस्त्यावर अंधार पसरला होता आणि फक्त टॅक्सीचे हेडलाइट्स त्या काळोख्या रस्त्याला उजळत होते. मागच्या सीटवर बसलेली ती स्त्री शांत होती. तिच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता. प्रतापने आरशातून तिच्याकडे एक कटाक्ष टाकला. तिच्या डोळ्यात काहीतरी विचित्र होतं, एक प्रकारची शांतता जी त्याला अस्वस्थ करत होती. तो काही क्षण विचारात पडला, पण मग स्वतःला सावरत म्हणाला, तुम्ही इतक्या रात्री एकटीच प्रवास करता. काही विशेष कारण? ती स्त्री हलकंसं हसली. तिचं हसूही काहीसं गूढ होतं. ती म्हणाली, हो, काही काम आहे. वेळेवर पोहोचणं गरजेचं आहे. प्रतापने तिच्या उत्तरावर फारसा विचार केला नाही. त्याला फक्त वाटलं की ती प्रवासात बोलण्याच्या मूडमध्ये नाही. त्याने पुन्हा रस्त्यावर लक्ष केंद्रित केलं. पावसाचा जोर वाढत चालला होता. रस्त्यावर फारशी वाहतूक नव्हती. फक्त टॅक्सी आणि त्या अंधाऱ्या रस्त्याचा एकमेकांशी चाललेला संवाद. आतलं वातावरणही तसंच शांत होतं, पण त्या शांततेत एक प्रकारची जडता होती, जी प्रतापला जाणवत होती. त्याला जाणवलं की ती स्त्री फारशी हलतही नव्हती. तिचं बसणं अगदी स्थिर होतं, जणू ती एका जागी गोठून गेली होती. प्रतापने पुन्हा एकदा आरशातून तिच्याकडे पाहिलं. ती खिडकीबाहेर पाहत होती, पण तिच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता. तुम्ही लोणावळ्याला नेमकं कुठे जायचं आहे? प्रतापने विचारलं, तिला बोलतं करण्याचा प्रयत्न करत. ती काही क्षण शांत राहिली, मग म्हणाली, तुम्ही फक्त मला तिथे पोहोचवा. बाकी काही विचारू नका. प्रतापने तिच्या उत्तरावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही.
त्याला जाणवलं की या प्रवासात काहीतरी वेगळं आहे. पण नेमकं काय, हे त्याला कळत नव्हतं. रस्त्यावरचा अंधार अधिक गर्द होत चालला होता. पावसाचा आवाजही आता जास्त तीव्र वाटत होता. प्रतापच्या मनात एक विचित्र अस्वस्थता दाटत होती. त्याला जाणवत होतं की हा प्रवास साधा नाही. काहीतरी आहे जे त्याच्या नजरेआड आहे. पण प्रतापने स्वतःला सावरलं. कदाचित मी जास्त विचार करतोय, तो मनाशीच म्हणाला. त्याने गाडीचा वेग वाढवला आणि लोणावळ्याच्या दिशेने प्रवास सुरूच ठेवला. प्रतापने टॅक्सी लोणावळ्याच्या दिशेने वळवली. रस्ता आता अधिकच निर्जन होत चालला होता. दोन्ही बाजूंना फक्त झाडांची दाट रांग होती आणि पावसाचा आवाज त्या शांततेला अधिक गर्द करत होता. टॅक्सीच्या हेडलाइट्सच्या प्रकाशात रस्ता दिसत होता, पण त्या प्रकाशाच्या पलीकडे फक्त काळोख होता. प्रतापच्या मनात एक विचित्र अस्वस्थता होती. मागच्या सीटवर बसलेली ती स्त्री अजूनही शांत होती. तिच्या हालचाली अगदीच कमी होत्या, जणू ती एका जागी गोठून गेली होती. प्रतापने आरशातून तिच्याकडे पाहण्याचा प्रयत्न केला, पण त्या क्षणी त्याला असं वाटलं की ती जागेवर नाही. त्याने पटकन मागे वळून पाहिलं. ती तिथेच होती. तिच्या चेहऱ्यावर तोच गूढ भाव होता. प्रतापने स्वतःला सावरलं. कदाचित माझ्या डोळ्यांना भास झाला असेल, तो मनाशीच म्हणाला. पण काही वेळाने त्याला पुन्हा जाणवलं की ती स्त्री आरशातून दिसत नाही. त्याने पुन्हा मागे वळून पाहिलं आणि ती तिथेच होती. प्रतापच्या कपाळावर घाम जमा होऊ लागला. त्याला आता हे नक्कीच विचित्र वाटत होतं. रस्ता अधिकच सुनसान होत चालला होता. पावसाचा जोर वाढला होता आणि टॅक्सीच्या आतलं वातावरणही जडसर वाटत होतं. प्रतापने स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या मनात विचारांची गर्दी झाली होती. अचानक टॅक्सी थांबली. इंजिन बंद पडलं होतं. प्रतापने गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. त्याने मागे वळून त्या स्त्रीकडे पाहिलं. ती शांतपणे म्हणाली, तुम्ही इथेच थांबा. मी परत येते. प्रतापने काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या तोंडातून शब्दच फुटले नाहीत.
ती स्त्री टॅक्सीच्या दरवाजातून बाहेर पडली आणि अंधारात चालत जाऊ लागली. प्रतापने तिच्या मागे पाहिलं. तिचा पाठमोरा आकृती अंधारात विलीन होत चालला होता. काही क्षणात ती पूर्णपणे गायब झाली. प्रताप गोंधळून गेला. त्याला काहीच समजत नव्हतं. त्याने टॅक्सीच्या आत बसून राहणं पसंत केलं. त्याच्या मनात विचार येत होते, ती कुठे गेली? आणि इतक्या रात्री या निर्जन रस्त्यावर ती काय करते? तो तिच्या परत येण्याची वाट पाहत होता, पण त्याला जाणवत होतं की या प्रवासात काहीतरी भयंकर घडणार आहे. प्रताप तिला शोधण्यासाठी टॅक्सीच्या बाहेर पडतो. पावसाचा जोर वाढलेला असतो आणि रस्त्यावर फक्त झाडांची सावली आणि अंधार पसरलेला असतो. त्याला ती स्त्री कुठेच दिसत नाही. तो तिच्या मागावर चालत जातो आणि एका मोठ्या झाडाखाली एक जुनं, मोडकळीस आलेलं मंदिर दिसतं. मंदिराजवळ पोहोचल्यावर त्याला काही विचित्र आवाज ऐकू येतात, जणू कोणी हळू आवाजात मंत्र म्हणत आहे. प्रताप घाबरत आत जातो. मंदिराच्या आत एक जुना दिवा मंद उजेड देत असतो. त्याला समोर एक मोठा फोटो दिसतो, ज्यावर धूळ साचलेली असते. तो फोटो साफ करतो आणि पाहतो की त्यात तीच स्त्री आहे. पण फोटोवरची तारीख पाहून तो हादरतो. तो फोटो पन्नास वर्षांपूर्वीचा आहे. प्रताप मागे वळतो आणि त्याला ती स्त्री मंदिराच्या एका कोपऱ्यात उभी दिसते. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता असते. ती हळूहळू पुढे येते आणि म्हणते, तुम्ही मला इथे आणलं, पण आता तुम्हाला एक गोष्ट समजून घ्यावी लागेल. प्रताप गोंधळून जातो आणि विचारतो, काय गोष्ट? ती स्त्री हसते आणि म्हणते, तुम्ही मला इथे आणलं नाही, प्रताप. मी तुम्हाला इथे आणलं आहे. इतकं बोलून ती अचानक गायब होते. प्रताप घाबरून मागे पाहतो आणि त्याला जाणवतं की मंदिराच्या बाहेर त्याची टॅक्सीही दिसत नाही. तो एकटाच त्या अंधाऱ्या मंदिरात उभा असतो आणि त्याला जाणवतं की तो आता या जागेत अडकला आहे. प्रताप मंदिराच्या आत थरथरत उभा होता. त्याच्या डोक्यात विचारांचा गोंधळ सुरू होता. ती स्त्री कोण आहे आणि मी इथे कसा अडकलो? त्याला जाणवलं की या जागेत काहीतरी भयंकर आहे, जे त्याच्या समजण्याच्या पलीकडचं आहे. तो घाईघाईने मंदिराच्या बाहेर पडतो.
पावसाचा जोर अजूनही कायम होता आणि रस्त्यावर अंधार पसरलेला होता. प्रतापने टॅक्सी शोधण्याचा प्रयत्न केला, पण ती कुठेच दिसत नव्हती. त्याला वाटलं की तो एका चक्रात अडकला आहे, जिथे तो कितीही चालला तरी त्याला तोच रस्ता, तीच झाडं दिसत होती. घाबरून तो पुन्हा मंदिराकडे वळतो. त्याला दूरवर टॅक्सी दिसते. तो धावत जाऊन टॅक्सीच्या आत बसतो. त्याच्या हातांनी थरथरत गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण गाडी काही केल्या सुरू होत नव्हती. त्याने मागच्या सीटवर नजर टाकली आणि त्याचं काळीज थांबलं. ती स्त्री तिथेच बसलेली होती, जशी ती आधी होती. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू होतं. तुम्ही मला सोडून जाऊ शकत नाही, ती शांतपणे म्हणाली. प्रतापने घाबरून गाडीचा दरवाजा उघडून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, पण दरवाजे आतून लॉक झाले होते. त्याने खिडकी फोडण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या हातातली ताकद जणू कुठेतरी हरवली होती. तेवढ्यात टॅक्सी आपोआप सुरू झाली. प्रतापने स्टेअरिंग व्हील पकडण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या हातांनी ते हलत नव्हतं. गाडी स्वतःच चालत होती. टॅक्सी वेगाने पुढे जाऊ लागली. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना अंधार होता आणि प्रतापला समोर काहीच दिसत नव्हतं. त्याला फक्त जाणवलं की गाडी एका उतारावरून खाली जात आहे. तुम्ही मला इथे आणलं नाही, प्रताप, ती स्त्री पुन्हा म्हणाली. मी तुम्हाला इथे आणलं आहे. आणि आता तुम्ही माझ्यासोबतच राहाल. प्रतापने ओरडण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा आवाज बाहेर पडत नव्हता. टॅक्सी एका दरीच्या दिशेने वेगाने जात होती. शेवटच्या क्षणी त्याला फक्त ती स्त्री हसताना दिसली. आणि मग सगळं काळोख झालं. सकाळ झाली. पावसाने थांबून फक्त ओलसर गारवा उरला होता. लोणावळ्याच्या एका दरीजवळ काही स्थानिक लोक आपल्या नेहमीच्या कामांसाठी जात होते. अचानक त्यांना दरीच्या कडेला काहीतरी विचित्र दिसलं. एक टॅक्सी उलटलेल्या अवस्थेत पडलेली होती.
लोकांनी धावत जाऊन टॅक्सीची पाहणी केली. गाडीची अवस्था भयानक होती, जणू ती जोरात दरीत कोसळली होती. आतमध्ये ड्रायव्हरच्या सीटवर प्रतापचा मृतदेह होता. त्याचा चेहरा भयाने विकृत झाला होता, जणू त्याने मृत्यूपूर्वी काहीतरी भयंकर पाहिलं होतं. पण त्या गाडीमध्ये प्रतापशिवाय कोणीच नव्हतं. मागच्या सीटवर कोणीही नव्हतं. स्थानिक लोकांनी विचारलं, ड्रायव्हर इथे कसा आला आणि तो एकटाच का होता? पोलिसांना बोलावण्यात आलं. त्यांनी गाडीची तपासणी केली, पण त्यांना काहीच सापडलं नाही, ना कोणते पुरावे, ना कोणतेच संकेत. प्रतापच्या मृत्यूचं कारणही स्पष्ट नव्हतं. त्या स्त्रीबद्दल कोणीच काही बोललं नाही. प्रतापने त्या रात्री कोणाला सोडलं होतं, ती कोण होती आणि ती कुठे गायब झाली, हे सगळं एक गूढच राहिलं. शेवटी या घटनेबद्दल गावात चर्चा सुरू झाली. काही जण म्हणाले की त्या रस्त्यावर आधीही अशा घटना घडल्या आहेत. काहींनी सांगितलं की त्या मंदिराजवळ एक आत्मा भटकतो, जो प्रवाशांना आपल्या जाळ्यात ओढतो. पण सत्य काय आहे हे कधीच कळलं नाही. ही घटना आजही लोणावळ्याच्या लोकांमध्ये चर्चेचा विषय आहे. त्या स्त्रीचं रहस्य काय होतं हे कधीच कळलं नाही. पण प्रतापसाठी तो प्रवास त्याच्या आयुष्याचा शेवट ठरला. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आमच्या मराठी भयकथा चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच रहस्यमय आणि भयानक कथा तुमच्यासाठी आम्ही आणत राहू. तुमच्या आयुष्यात घडलेल्या अशा गूढ किंवा भयावह अनुभवांबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कथा आमच्या पुढील व्हिडिओमध्ये सामावून घेण्याची संधी मिळू शकते. धन्यवाद.